नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण U P L कंपनीचं Ajya या तणनाशकाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या तणनाशकामध्ये कोणता घटक आहे, याचं वापरण्याचं प्रमाण किती आहे, सोबतच याची किंमत, तसंच याचा रिझल्ट कसा मिळतो आणि किती दिवसात मिळतो याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यंदा Ajya या तणनाशकाची फवारणी कांद्यामध्ये भरपूर शेतकरी घेत आहेत. तर हे जे तननाशक आहे या तणनाशकामध्ये क्लोडिनोफॉप प्रॉप्रिजेल बारा पॉईंट पंचवीस टक्के प्लस ऑक्झिफ्लोरोफेन चौदा पॉईंट सात टक्के ई सी हा घटक पाहायला मिळतो. आणि हे जे तननाशक आहे याचं पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल आणि वीस लिटरचा जर पंप असेल तर त्यासाठी चाळीस एम एल एवढं प्रमाण घेऊन याची फवारणी करावी लागते. म्हणजेच एक लिटर पाण्यासाठी दोन एम एलनं जर आपण फवारणी घेतली तर नक्कीच चांगला असा रिझल्ट कांद्यामध्ये पाहायला मिळत आहे. या तणनाशकाचा लांब पानाची तणं आणि रुंद पानाची तणं अशा दोन्ही प्रकारच्या तणावरती चांगला रिझल्ट पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण गवतं नाहीसे झालेले बघायला मिळतात. आणि हे तननाशक फवारणी करत असताना गवत दोन ते तीन पानावर असायला पाहिजे. जर जास्त प्रमाणात मोठाले गवतं असतील तरीसुद्धा बऱ्यापैकी त्याचा कंट्रोल होतो. मात्र गवत जर जास्त मोठं झालं तर त्याचे पानं करपून ते परत हिरवं होऊ शकतं. त्यामुळं गवत लहान असतानाच अगदी दोन ते तीन पानावर असतानाच तणनाशकाची फवारणी केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे जे Ajya तननाशक आहे याची चारशे एम एलची पॅकिंग साधारणपणे आठशे ते नऊशे रुपयामध्ये आपल्याला मिळेल. आणि या चारशे एम एलमध्ये दहा पंप याचे होतात, म्हणजेच एका पंपासाठी चाळीस एम एल याप्रमाणे याचे दहा पंप होतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं हे तननाशक आहे. तुम्ही याचा कधी वापर केला आहे का? केला असेल तर याचा रिझल्ट कसा मिळाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मी सुद्धा या तणनाशकाची फवारणी आज करतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये या तणनाशकाचा रिझल्ट कसा मिळाला हे देखील तुम्हाला नक्कीच व्हिडिओद्वारे सांगण्यात येईल.